अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom, पचास साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। अमरदीप शोरूम, संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है। संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazaar, Paratwada.
गुरुकुंजात शासनाच्या कोविड नियमांचे पालन करत शुक्रवारी मोजक्या गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीत गोपाल काल्यांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर आवार प्रदेशाने संतांच्या पुण्यतिथी महोत्सवाचा समारोप करण्यात आला. राष्ट्रसंतांचे क्रांतिकारक अभंग आणि जय जय रामकृष्ण हरी तुझ विठ्ठल बरवा तू माधवा बरवाचा गजर झाला. गोपाल काल्याच्या कार्यक्रमांची सुरुवात पुंडलिक बोळवतकर यांच्या कीर्तनाने झाली. यावेळी सर्वाधिकारी प्रकाश वाघ, उप सर्वाधिकारी लक्ष्मण गमे, प्रचार प्रमुख दामोदर पाटील, सरचिटणीस जनार्दन बोथे, लक्ष्मणदास काळे, ज्ञानेश्वर मुडे, डॉक्टर सूर्यप्रकाश जयस्वाल, कांतप्रसाद मिश्रा यांच्या उपस्थितीत गुरुकुंजात राष्ट्रसंत पुण्यतिथी महोत्सवाचा समारोप अत्यंत कमी भक्तांच्या उपस्थितीत करण्यात आला. दरवर्षी गुरुकुंज मोझरी येथे मोठ्या प्रमाणात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे अनुयायी लाखोच्या संख्येने उपस्थित होत अभिवादन करतात. यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर गावागावात आणि घरी घरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव संपन्न करण्यात.